हा, भेटला. हे घे. आपू दादा, हे, आपू दादा.
मम्मीला बोल, हे अर्णव, मम्मीला बोल झालं की तयारी. नमस्कार, लाईव्हला लाईक करा. वैभव दादा, ललित सोनार नमस्कार, thank you so much. सुजाताई, thank you so much. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे. नाही. फक्त हे सांगायला आलोय की उद्या आपण भेटतोय दुपारी 12:30 वाजता. ज्यांना भेटायचंय ते येऊ शकतात. सॉरी, मी खूप लेट केला ऍक्च्युली डिसाईड करायला सगळं. नमस्कार सर्वांना, thank you so much. Shri Swami Samarth, happy solve. लाईव्हला like करा सर्वांनी, thank you so much. तर उद्या भेटायचं चाललेलं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनीच या, खूप गोंधळ करून येऊ नका. कमी लोक जरी असतील तरी काही प्रॉब्लेम नाहीये. तर उद्या आपण 12:30 वाजता नॅशनल पार्कच्या गेटवर भेटणार आहोत. जे कोणी वेस्टर्न लाईनचे लोक असतील त्यांनी येण्याचा प्रयत्न करा. विकास दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मुंबईवरून बोलतोय, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा विकास दादा. हो सुजाताई, तुम्ही नाहीये, कळलं मला. फक्त हा मेसेज देण्यासाठी मी आता लाईव्ह घेतलेला आहे. कोमलचं माझं मगाशी बोलणं झालं, तर ती बोलली की दादा ऍटलिस्ट थोड्या वेळासाठी तरी लाईव्ह घ्या, आणि कोमल स्वतःच गायब आहे. जय श्रीराम, नमस्कार. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलची मेंबरशिप घ्या जास्तीत जास्त लोकांनी. आता आपलं चॅनलचे मेंबर वाढवायचे आहेत. जय श्रीराम, तुम्ही पण चॅनलची मेंबरशिप घ्या. 89 रुपयामध्ये फक्त चॅनलची मेंबरशिप आहे. नमस्कार सर्वांना, जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त आपण जिथे मेसेज करतो त्याच्या बाजूला याचं साईन आहे. Thank you so much विकास दादा, thank you so much. आम्ही शहा कोण आहे? नमस्कार, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. ओके, लातूरवरून बोलताय का? आमचं गाव धाराशिव जिल्हा आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्याचं फक्त अपडेट देण्यासाठी मी आता लाईव्ह घेतलंय. ऍक्च्युली आम्ही चाललोय आता बाहेर, थोडीशी आम्हाला गडबड आहे, पण बोललो की ठीक आहे, तुझं आवरेपर्यंत मी लाईव्ह चालू करतो.
ओके विकास दादा, आमचे व्हिडिओ पण जाऊन बघा. Marathi jodi channel आहे आपलं, तर आम्ही नवरा बायको व्हिडिओ करतो, तर जाऊन नक्की बघा. सुजाताई ओके. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो समीर, हॅलो ललित भाऊ. जास्त वेळाचा लाईव्ह नसणार आहे, मी परत एकदा सांगतोय. आम्ही बाहेर चाललोत, पण आता हे उद्याचं डिसाईड उद्याचं सांगण्यासाठी मी आता लाईव्ह घेतलेलं आहे. समीर, ये तू पण. भरत, जय शिवराय, जय शंभू राजे. नमस्कार, हम अच्छे हैं नानी जी. लाइव को लाइक करिए. पहलवान गबर सिंग, नमस्कार. ओके ललित भाऊ, काय प्रॉब्लेम नाही. आमिर शाह काय लिहितोय कळत नाही. आप दोनों अपनी फिल्म कब निकाल रहे हो? मैं देख रही हूँ. ओके, कभी निकालेंगे, किसी ने चांस दिया तो निकालेंगे. अब्दुल रहमान नमस्कार. लाईव्हला लाईक करा. तुमची मेंबरशिप काय अजून झाले नाही? हो दादा, बघतो, ते सजेशन मध्ये दिसलं म्हणून आलो, नक्की बघेल मी. Thank you so much. Jayant Chavan, लाईव्हला like करा. नमस्कार दादा, लाईव्हला लाईक करा. वैदेही पवार, वहिनी तयारी करते. आम्ही ऍक्च्युली आता बाहेर चाललोय. ताई तयारी करते, आम्ही आता बाहेर चाललोय. लाईव्ह घ्यायचा नव्हता. उद्या नॅशनल पार्क मधून लाईव्ह घ्या, वेळ काढून बघेल मी. अरे बाबा, तू वेळ काढून तिकडे ये, लाईव्ह घेणार नाही आम्ही उद्या नॅशनल पार्क मधून. नॅशनल पार्क मध्ये नाही, अरे गेटवर भेटणार आहोत आम्ही. प्रतीक सातमकर नमस्कार, लाईव्हला लाईक करा. आप दोनों अपनी फिल्म कब निकाल रहे हो? मेरा देख रही हूँ. ओके, देखेंगे नानी जी, चान्स कोई देगा तो निकालेंगे ना. बरोबर समीर भाऊ. अब्दुल रहमान, किती वाजता कॉल करू तुम्हाला सांगा. काय अडचण येते तुम्हाला सांगा अब्दुल भाऊ. नानी and Nawasa, thank you so much. आप दोनों का डांस देखकर फिल्म देखने की जरूरत नहीं रहती. आप दोनों बड़े से, अरे कोई बड़े सेलिब्रिटी नहीं है हम. दादा ताई कुठे आहे? जयवंत दादा, ताई तयारी करते. आम्ही ऍक्च्युली चाललोय बाहेर आता. तर मग लाईव्ह ह्यासाठीच घेतलं की लोकांना अपडेट द्यावं. दादा ताई कुठे आहे सांगितलं. जाधव साहेब, लय भारी व्हिडिओ आहे दादा तुमचे. Thank you so much. लाईव्हला like करा जाधव साहेब. बघा, आम्हाला पण ऍक्च्युली फक्त कोमलला भेटण्याचाच प्लॅन होता, पण मी बोललो की चला, बाकीचे लोक येत असतील तर त्यांना पण भेटणं होईल. फैशन ब्लॉग नमस्ते, मैंने लाइक कर दिया, आप सबको ने लाइक करो और अपने महाराष्ट्र को आगे लो. Thank you so much नानी. नानीचं पण चॅनल जाऊन सगळ्यांनी बघा, त्या खूप छान रेसिपीचे व्हिडिओ टाकतात. वैदेही पवार, नॅशनल पार्कला आम्ही 12:30 वाजता येणार आहोत.
ओके अब्दुल दादा, ओके ओके. फॅशन ब्लॉग नमस्कार दादा, इंस्टाग्राम पण आहे का? हो, इंस्टाग्रामला आम्ही जास्त ऍक्टिव्ह नसतो, इंस्टाग्राम पण आहे, पण तिकडे आम्ही इथे आता 100K करणार आधी. 100K झाल्यानंतर इंस्टाग्रामवर आम्ही फोकस नक्की करू, खूप चांगला फोकस करू इंस्टाग्रामवर. Thank you so much fashion blog. Jai Jagannath fancy creation cartoon. लाईव्हला like करा सर्वांनी, जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. फॅशन ब्लॉग जरूर करेगे, जरूर करेगे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा मेसेज हाच आहे की उद्या नॅशनल पार्कला 12:30 वाजता आम्ही येतोय, तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी भेटा. बेंट सिंग, आपने क्या लिखा है नहीं समझ में आ रहा है मुझे. जरूर जरूर फैशन ब्लॉग जरूर करेंगे, आपका चैनल जाके देखेंगे हम जरूर. आप हमारे वीडियो पे कमेंट करिए कोई, मतलब आपका चैनल हम नोटिस कर सकते हैं, क्योंकि यहाँ का चैनल का नाम हमें लक्ष्य ध्यान में नहीं रहेगा शायद से. डिफरंट थॉट्स नमस्कार, लाईव्हला लाईक करा. सुजाताई हो, मिस करणार, सगळेच करणार तुम्हाला पण. रोहित इंगळे नमस्कार, लाईव्हला लाईक करा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. सगळ्यांनी मदत करू आणि सगळ्यांनी पुढे जाऊ, सगळे पुढे जाऊ. येस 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 दादा, नक्कीच. विकास दादा, तुमच्या नावातच विकास आहे म्हटल्यानंतर तुम्ही आल्यानंतर आमच्या चॅनेलचा पण विकास व्हायला पाहिजे. उद्या मस्त प्रोग्राम आहे, मी इथे आहे. Yes, clash king hello, live को लाईक करिए. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संदीप जगदाळे जय श्रीराम, लाईव्हला लाईक करा भाऊ. बिल्लू टोळे नमस्कार, लाईव्हला लाईक करा. नाव मस्त ठेवलंय बिल्लू, बिल्लू भाई, कैसे हो बिल्लू भाई? जय महाराष्ट्र. अमोल शिवणकर, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. विकास नक्की होईल दादा, डोंट वरी, खूप पुढे जाल, आम्ही आहोत सगळे. Thank you so much, thank you so much विकास दादा. नांदेड पोलीस नमस्कार, जय महाराष्ट्र. लाईव्हला लाईक करा नांदेड पोलीस. उद्या आम्ही नॅशनल पार्कच्या गेटवर येतोय, तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी भेटा. बिल्लू दादा जय महाराष्ट्र. स्वप्नील जिकर जय महाराष्ट्र. लाईव्हला लाईक करा रे सर्वांनी, परत परत सांगायला लागतंय. जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. उद्या Marathi jodi तुमच्या भेटीला येते किंवा तुम्ही Marathi jodiच्या भेटीला या. नॅशनल पार्कला आपण भेटणार आहोत. अमोल दादा नक्कीच. पटापट सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धी हॅलो, जय शिवराय, जय शंभूराजे. ETU तुमचं नाव सांगा. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इंडिया. अमोल दादा, जेवण करायचं बाकी आहे. रौनक जोगळेकर दादा, you have a good personality, thank you so much Raunak. सुजाताने लिओला हाय केलंय. चला, लगेच सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. सिद्धी कुठे राहतो ब्रो? सिद्धिताई, मी मुंबईला राहतो. ओके समीक्षा जी, चलेगा, कोई दिक्कत नहीं. कल हम नेशनल पार्क के गेट पे आने वाले हैं, तो आपको आना है तो आप आ सकते हो मिलने वहां पे. लिओ, लिओ पण नाही येऊ शकत आहे. उद्याची तयारी लिओ ऑनलाईन जी तयारी करू शकतो ते करू शकतो, ऑफलाईन नाहीये उद्या लिओ. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. रुपाली ताई नमस्कार. उद्या आम्ही नॅशनल पार्कला येतोय, तर तुम्ही पण 12:30 वाजता भेटू शकता जर तुम्ही मुंबईमध्ये असाल तर. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. लिओ, माझ्या कट बद्दल काय बोलला नाहीस रे तू लिओ? नाही छान वाटत आहे. वहिनी जेवण बनवते. समीक्षा ताई, सॉरी रुपाली ताई. समीक्षा ताई कहाँ है? ताई खाना खाना बना रही है, तैयारी कर रही है. हम अभी बाहर निकल रहे हैं इसके वजह से. येस, लिओ पण नाही. Thank you so much Vipin दादा. लाईव्हला लाईक करा. सुपर कट दादा, thank you so much. तुझ्यासाठीच हा कट केलाय मी. म्हंटल माझा लिओ मला बोलेल, दादा मस्त हेअर कट केला. दिगंबर दादा, okay, thank you so much. Chirag Paswan सारखा, ओके. ताई नाही आहेत. रुपाली ताई ओके. विपिन दादा लगेच चालले. कडक दिसतो दादा, thank you so much. Sujata ताई, आज क्या खाना बना रही है? आज है पालक का परोठा, पालकाचे पराठे. सुजाता ताई, आपली दुसरी डेट फिक्स आहे. ओके, तर आता आम्ही निघतोय. तर उद्या ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी भेटा उद्या. किशोर इंगळे नमस्कार. उद्या भेटा, आम्ही 12:30 वाजता येतोय नॅशनल पार्कच्या गेटवरती. सुजाताईंना नमस्ते केलं. हो हो, चालतंय लिओ.
लिओ येतोय?
नाही, लिओ बोलतोय आपली दुसरी डेट फिक्स आहे. किशोर इंगळे, thank you so much दादा.
लिओ.
प्रेम असंच करा Marathi jodiवरती.
लिओ, आत्याला तरी भेटायला ये निदान.
आत्या नाही, ताईच बरी आहे. नमस्ते भाई. नमस्ते ताई, सुजाता ताई. समीक्षाने हाय केलंय तुला, अब्दुल रहमानने हाय केलंय तुला.
हॅलो हॅलो, खूप घाई गडबड आहे सध्या सगळी तुझा.
बंद होतील.
अदिती हाय दादा, ताई कुठे बोलवा ना तिला, काम करते का ती? नाही, आता तयारी करते, आम्हाला बाहेर निघायचंय थोडं शॉपिंगसाठी. तर मग मी बोललो आता एक अपडेट देण्यासाठी लाईव्ह घेतलं होतं फक्त. वहिनी चेहरा दाखवा की, सुजाताला लय बघू वाटायला लागले तुला.
2 मिनिट.
थांब, वहिनी चेहरा दाखवा की. अरे सॉरी, सुजाताला चिडवायचं नाही, सुजाता लगेच रडते. With gift okay. Arbaaz thank you so much Leo. Arbaaz Jai Maharashtra. लाईव्हला like करा. आज बाहर जा रहे हो, मैं भी खाना खाने जा रही हूँ. ओके सुजाता, यस लिओ लाडो, फक्त एक मिनिट. मोनिका हाय मोनिका, तू नाही येणार आहे उद्या?
मोनिका ताईंना पर्सनल जाऊन भेटावं लागेल तिथे.
मोनिका हो.
नमस्कार सर्वांना, खूप घाई गडबड आहे, पटापट पटापट पळायचं आहे. दादा मी पण तुझ्यासारखा हेअरकट करतो.
ओके अब्दुल भाऊ.
मोनिका ताई नमस्कार, सुजाता ताई नमस्कार, कोमलताई नमस्कार, अब्दुल दादा नमस्कार, सुजाता ताई, स्वाती ताई नमस्कार.
लिओ म्हणतोय का? ओके. स्वाती ताई नमस्कार. उद्या आम्ही येतोय.
नमस्कार नमस्कार.
उद्या आम्ही येतोय नॅशनल पार्क गेटवर, तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या. ओके स्वातीताई हॅलो. अरबाज पैसे खर्च कमी करा, खर्च तर रोखता येत नाही बाबा, खूप खर्च असतो. भंडारे दादा नमस्कार, लाईव्हला लाईक करा. सुजाताई बाबा वहिनी, सुजाताला लय आनंद होतो तुला बघितला की. चला तर आता मी निघतोय.
गाडी कुठे?
बाहेर. दादा मी नांदेडला राहते. ताईला हाय केलेलं आहे लिओने. मी इच्छा होत आहे. Okay Dilip, thank you so much Dilip दादा. दादा माझी खूप इच्छा आहे यायची, पण काय आलं, दाजी पाठवत नाहीत का तुला? मी दाजींना सांगू का? सांग. स्वाती हॅलो.
नाही आता जिकडे जिकडे जाऊ ना तिकडे तिकडे मीटअप ठेव.
वैभव दादा नमस्कार.
मुंबईतला पहिला मीटअप मालाडला झाला होता दादांसोबत. पहिला मीटअप मालाडलाच झाला होता ना?
येस येस येस.
दुसरा मीटअप बोरिवलीला. चला.
प्रभाकर, काय मस्करी करताय?
काय?
बाउन्सर घेऊन येऊ का? आम्हीच बाउन्सर आहे.
नको बाबा.
चला आता.
नक्कीच तुमची कृपा राहिली तर कधीतरी त्यांची पण गरज पडेल, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट, प्रेम राहिला तर. पण
नक्कीच. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या भेटूया. सुजाता होलिओ, बाय बाय, टेक केअर. शुभरात्री सर्वांना. सर्वांनी काळजी काळजी घ्या. आम्ही पण जे येणार नाहीत त्यांना मिस नक्कीच करू. लिओला तर खूप मिस करू आम्ही.
लिओला खूप miss करू.
एनिवे, लिओला मी व्हिडिओ कॉल करेल किंवा कॉल तरी करेलच. लिओचा नंबर आहे माझ्याकडे, लिओ शेटचा नंबर आहे माझ्याकडे. Okay, bye bye, take care, bye bye. सुजाताला पण मिस करू. रडू नको का सुजाता. ओके, फक्त 10 मिनिटाचं लाईव्ह घेतलं होतं यासाठीच. तर आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय. फारुख दादा, दादा बाय.